आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी गट रचनेचा प्रारुप आराखडा जाहीर होताच तळेगाव ढमढेरे गावात संतापाची लाट उसळली असून या गावाचे दोन गटांमध्ये विभाजन झाल्यामुळं ग्रामस्थ संतप्त झाले आहेत. ग्रामस्थ, युवक, शेतकरी व माजी लोकप्रतिनिधी, शिक्षक, व्यापारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी गावात कडकडीत बंद पाळला आणि निषेध मोर्चा काढला. एक गाव एक गट, विभाजन रद्द करा, गावाची ओळख राखा अशा घोषणा देत गावकऱ्यांनी परिसर दणाणून सोडला. तळेगाव ढमढेरे हे ऐतिहासिक, सामाजिकदृष्ट्या एकसंध व सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध गाव आहे. परंतु दोन गटात विभागले गेल्यामुळे विकासात अडथळा निर्माण होऊ शकतो. त्यामुळे विभाजनाचा निर्णय त्वरित मागे घ्यावा. गाव एकसंध ठेवण्यासाठी तळेगाव ढमढेरे हा जिल्हा परिषद गट कायम ठेवावा अशी जोरदार मागणी ग्रामस्थांनी केली आहे. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
विभागणी करण्यात आली.
जिल्हा परिषद गट तळेगाव ढमढेरे हा गेली स्थानिक स्वराज्य संस्था जी यशवंतराव चव्हाणांची जी संकल्पना होती की गावचा विकास हा सामान्य घटकापासून शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला पाहिजे, ही भूमिका ठेवून जिल्हा परिषदची ज्यावेळेस स्थापना झाली, जिल्हा परिषदची स्थापना झाल्यापासून तळेगाव ढमढेरे जिल्हा परिषद गट अस्तित्वात आहे. आणि आता जो प्रारूप आराखडा केला 2011च्या जनगणनेनुसार जी लोकसंख्येचा क्रायटेरिया धरून जो आराखडा त्यांनी डिक्लेअर केला तो त्यामध्ये जाणीवपूर्वक हेतू पुरस्पर आंबेगाव गटातली काही गावं इकडं जोडली. पूर्वीचे असणारे 4 जिल्हा परिषद गट मग आंबेगावची गावं इकडं जोडल्यानंतर वडू असेल, आपटी असेल, पिंपळे जगताप असेल, ही गावं इकडं जोडल्यामुळं आमचा तळेगाव ढमढेरे जिल्हा परिषद गटाचं विभाजन झालं. आणि अशी महाराष्ट्रातली पहिली घटना आहे की या ठिकाणं कुठल्याही पद्धतीमध्ये लोकसंख्येचा निकास 2011चा लावलाय. 2017ला त्याच्यानंतर जिल्हा परिषदची रचना झाली, गट प्रभागनिहाय डिक्लेरेशन झालं. 2011च्या जनगणनेनुसार लोकसंख्येनुसार जी त्या ठिकाणं यादी मी या ठिकाणं तुम्हाला आता सांगण्याची गरज नाही, मी ती गट जाहीर करतो, परंतु जाणीवपूर्वक हेतू पुरस्पर राजकीय हेतून काय केलंय का याच्यामध्ये सगळ्या पक्षाचे पदाधिकारी आम्ही हजर आहोत. तळेगाव ढमढेरेचा जिल्हा परिषद गट जो पूर्व शिवलगेत आहे, जी रचना आहे ती शिवला धरून आहे. प्रत्येक गाव शिवला जोडलं पाहिजे. जो 2017चा आमचा मतदारसंघ होता मग तो डिंग्रजवाडीपासून चालू झाला, तो नदीकाठपर्यंत शेवट रांजणगाव सांडसपर्यंत. मग असा जिल्हा परिषद गट पूर्ववत व्हावा लोकसंख्येचा असणारा निकष एक जिल्हा परिषद गट मिनिमम 52 किंवा 45 हजारच्या वर असावा, पंचायत समितीचा गण 22 ते 22.5 हजाराच्या वरती असावा. तशा पद्धतीचं या ठिकाणी आम्ही सर्व ग्रामस्थ आम्ही आमचं ऑब्जेक्शन त्या ठिकाणं कलेक्टर साहेबांकडे सर्व ग्रामस्थ मिळून देणार आहोत. पालकमंत्र्यांशी अजितदादा पवार यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे. प्रदीपदादा गारटकर असतील, रविबापू काळे असतील, दूध संघाचे अध्यक्ष स्वप्नील असेल, आम्ही सर्वांनी चर्चा करून या ठिकाणी अजितदादाच्या कानावरती हा विषय काढला, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे एवढी भूमिका आहे. आणि सर्व प्रथमतः सर्व ग्रामस्थांचं या ठिकाणी मी जाहीर आभार मानतो. कुठल्याही पोलीस स्टेशनचा कायदा सुव्यवस्थेचं कुठेही भंग न करता शांततेच्या मार्गाने व्यापाऱ्यांनी दुकानं बंद ठेवली, छोट्या मोठ्या किरकोळ ग्राहक व्यापाऱ्यांनी दुकानं बंद ठेवली. जिल्हा परिषदची शाळा असेल, त्याचप्रमाणे संभाजी भुजबळ विद्यालय असेल, आरबी गुजर प्रशाला असेल, साहेबराव शंकरराव ढमढेरे महाविद्यालय असेल किंवा गावातील असणारे रजिस्टर ऑफिस असेल, मार्केट कमिटी असेल, पंचायत समितीच्या अंदर असणारी जी जी अधिकारी वर्ग आहे, या सर्वांनी उत्स्फूर्तपणे सर्व पक्षातील लोकांनी एकत्र येऊन गावच्या विकासाकरता आणि गावच्या अस्मितेकरता महत्त्वाचा विषय सांगतो. हुतात्मा विष्णू गणेश पिंगळे आणि सरदार जयसिंगराव ढमढेरे यांचं गाव आहे. या गावाला राजकीय अस्तित्व वारसा आहे आणि विशेष कौतुक मी या ठिकाणी करू इच्छितो. आमचे शिवसेनेचे अध्यक्ष आमचे नाना भुजबळ असतील, त्यांनी माननीय सचिन आहेत यांना जे प्लीड केलं आणि गावचं जे विभाजन झाले, गावामध्ये असंतोष झाला, त्या असंतोषाला वाचा फोडण्याचं काम माननीय माजी मंत्री सचिन अहिर यांनी केलं. याबद्दल ग्रामस्थांच्या वतीनं कुठलाही पक्षबुद्धिभेद न ठेवता त्यांचं जाहीर आभार मानतो, एवढंच सांगतो.
महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री, बुलढाण्याचे पालकमंत्री तथा किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय नामदार मकरंद आबा पाटील आणि माननीय खासदार नितीन काका पाटील यांच्या वतीनं Shivshahi News नेटवर्कच्या तिसऱ्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री किरण राजाराम काळोखे, संचालक, किसनवीर सहकारी साखर कारखाना, भुईंज गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर तथा माजी सरपंच, खानापूर ग्रामस्थ मंडळ खानापूर. श्री नंदकुमार मंगलप्रसाद परदेशी, मंगलश्याम कन्स्ट्रक्शन, व्याहळी कॉलनी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.